नमस्कार जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो आपलं ST महामंडळ भरती 17,450 पदासाठी एक नवीन जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. येस, आपण लगेचच व्हिडिओ सुरू करूया. तत्पूर्वी आपली ही जी 17,450 पदांची जी भरती आहे यासाठी आपलं हे महाराष्ट्रातलं एकमेव असं पुस्तक आहे ज्यामध्ये विशेष करून मुलाखतीवरती आपण विशेष लक्ष दिलेलं आहे. तर हे पुस्तक तुम्ही तुमच्या घरी मागवू शकता. अर्थात शेवटच्या क्षणी या पुस्तकावरती आपण मुलाखतीमध्ये मग ते तुमचं बस ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल, कारागीर असेल, लिपिक असेल, सगळ्यांसाठी जी मुलाखतीमध्ये प्रश्न विचारले जाणार आहेत तर ते 211 प्रश्न आपण यामध्ये काढलेले आहेत. सगळ्या विभागासाठी वेगवेगळे हे प्रश्न कदाचित येऊ शकतात. तर मुलाखतीची तयारी करण्यासाठी तुम्ही हे पुस्तक आत्ताच मागू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन मागू शकता किंवा 70 66 155 355 या नंबरवरती तुम्ही फक्त बुक असा शब्द टाका, तुम्हाला तिथून पुस्तक परचेस करायची तुम्हाला लिंक मिळून जाईल. चला आता बघूया आता या जाहिरातीकडे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ यांची काय आहे जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात जशी आपण अगोदर मुंबई विभागाची पाहिली होती तशी ही नागपूर विभागाची ही जाहिरात आहे. कुठली? नागपूर विभागाची ही जाहिरात आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाकडून सेवानिवृत्त आणि स्वेच्छानिवृत्ती, म्हणजे ही फक्त त्याच लोकांसाठी जाहिरात आहे जे अगोदर जॉब केलेला आहे, ST महामंडळाचे कर्मचारी आहे आणि रिटायर झालेला आहे किंवा स्वतः त्यांनी रिटायरमेंट घेतलेली VRS, अशा लोकांसाठीच ही काय आहे की जाहिरात आहे. कर्मचाऱ्यांना सेवा करार पद्धतीने विविक्षित कामकाजासाठी करार तत्वावर घेण्याबद्दल हे नागपूर प्रदेशांतर्गत येणाऱ्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर व वर्धा एकूण 5 विभागाकरता वर्ग 3 पदातील कारागीर क, सहाय्यक कारागीर व चालक वर्ग 4 पदातील सहाय्यक व स्वच्छता पदात काम करण्यासाठी करार तत्वावर घेण्याकरता मंडळातून इच्छुक कार्यकर्मचाऱ्याकडून मागवण्यात येत आहे. आता ही जी जाहिरात आहे ना, तर ही मेजरली जे आपले कारागीर आहेत या कारागीर पदासाठी ही जास्त आहे, सहाय्यक कारागीरसाठी आहे. कारण मेंटेनन्स म्हणा बसचं जे आहे तर ते फार हेवी असतं. तर अशामध्ये वर्ग 4 मधील सहाय्यक आणि स्वच्छता पदात म्हणजे बस ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्यासाठी देखील ही आहे. पण मेजरली या मधून जे रिटायर झालेले लोक आहेत तर त्यांच्यासाठीच आहेत. मग अशात मग आता प्रश्न हाच राहतो की आपल्या पोरांचा तर सौदा ऑलरेडी केलेलाच आहे, त्यामध्ये आता रिटायर ज्यांनी अगोदर सेवा दिलेली आहे त्यांना परत आणायचं म्हटल्यानंतर जे तरुण बेरोजगार युवक आहे तर त्यांच्यासाठी ही एक मला वाटतं फार याची परिस्थिती आहे. ठीक आहे, आंदोलनाची भूमिका आपण घेतली होती पण आहे ही सध्या बरेचसे विद्यार्थी जे आहेत तर ते आहे टचमध्ये, पण ज्यांच्यासाठी आपण काम करतोय त्यांनाच जर याची जर गरज वाटत नसेल आणि आळसावलेल्या झोनमध्ये किंवा एका निष्क्रिय मानसिकतेत जर असेल तर या गोष्टी मला वाटत नाही की जसं पाहिजे तसं आउटपुट मिळेल.
थांबतो मी इथेच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही या भरतीसाठी खरोखर सिरियस असाल तर हे पुस्तक नक्कीच ऑर्डर करा. राम राम.